प्रश्न क्रमांक 1, भारताचे 25वे राज्य कोणते बनले? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A Goa, option B Sikkim, option C Tripura आणि ऑप्शन डी मिझोराम. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गोवा. प्रश्न क्रमांक 2, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त जंगल आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A Maharashtra, option B Madhya Pradesh, option C Tamil Nadu आणि ऑप्शन डी केरळ. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक 3, भारतीय अणुशक्ती आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण होते? ऑप्शन आहे A APJ Abdul Kalam, B K Sivan, C doctor Homi Bhabha आणि ऑप्शन डी यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी डॉक्टर होमी भाभा. प्रश्न क्रमांक 4, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली आहे? ऑप्शन आहे ए 1949, बी 1980, सी 1991 आणि डी 1935. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 1935. प्रश्न क्रमांक 5, रात आंधळेपणा हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: ऑप्शन ए अ जीवनसत्व, ऑप्शन बी ब जीवनसत्व, ऑप्शन सी क जीवनसत्व आणि ऑप्शन डी ड जीवनसत्व. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अ जीवनसत्व. प्रश्न क्रमांक 6, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A Ganga, option B Godavari, option C Bhima आणि ऑप्शन डी कोयना. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गोदावरी. प्रश्न क्रमांक 7, पुणे शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A Indrayani, option B Mula Mutha, option C Pravara आणि ऑप्शन डी यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मुळा मुठा. प्रश्न क्रमांक 8, थॉट्स ऑन पाकिस्तान या ग्रंथाचे लेखक कोण आहे? ऑप्शन आहे A Pandit Jawaharlal Nehru, B Mahatma Gandhi, C Lokmanya Tilak आणि डी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक 9, महाराष्ट्रात सार्वजनिक गणेश उत्सव कोणी सुरू केला? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Lokmanya Tilak, B Mahatma Gandhi, C Pandit Jawaharlal Nehru, D यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए लोकमान्य टिळक. प्रश्न क्रमांक 10, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Savitribai Phule, option B Tarabai Shinde, option D Pandita Ramabai आणि ऑप्शन डी यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ताराबाई शिंदे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.